कशाला हे आपल्याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. आपण फक्त छोट्या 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 गोष्टीमध्ये स्वातंत्र्य शोधतो. जसं की आपल्या मागे एखादा कुत्रा लागला किंवा तो त्याच्यापासून आपली सुटका झाली की आपण म्हणतो की अरे एकदा तो सुटलो बाबा, हे छोटं स्वातंत्र्य झालं. पण स्वातंत्र्य म्हणजे आपल्या विचारामध्ये स्वातंत्र्य असलं पाहिजे असं स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. एखाद्या देशाचा राजा असला तर त्याला जर तो राजा जर स्वातंत्र्य नसता तर त्या राजाची काय दशा होती त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगते. एक राजा असतो आणि त्याच्या मनाला नाही का सतत नाही त्या गोष्टीचा विचार करण्याची सवय असते. तेव्हा तो राजा एकदा एक राजा असं राजवाड्याच्या बाहेर बसलेला असतो तेव्हा तिथून 500 गाढवे जात असतात आणि प्रत्येक गाढवाच्या पाठीवर दोन दोन कापसाच्या गोण्या भरलेल्या असतात. तेव्हा तो राजा ते गाढवे मोजतो आणि ते गोण्या पण मोजतो, पण तितक्यात ते सगळ्यांच्या शेवट जो शिपाई चालत असतो ते शिपायाला विचारतो, या गोण्यामध्ये काय आहे रे बाबा? तेव्हा तो म्हणतो याच्यामध्ये कापूस आहे. आणि ते परत त्याला विचारतो, अरे कुठे चालले? ते म्हणते गुजरातमध्ये चाललो आणि या कापसापासून आता आपल्याला कपडे बनवायचे. आणि तो राजाला त्या गोष्टीचं इतकं टेन्शन येतं, इतकं टेन्शन येतं की तो विचार करत बसतो की एवढ्या 500 गाढवे, 1000 गोण्या ह्या मोजाव्या.